काढा.
अरे परे, तुला कवा निघायचं?
ताकद पाहिजे.
तर मित्रांनो, पप्पानी काय रूप केलाय ती कळ नाही बी, भोंदू बाबाचा रूप केलाय.
कुठे इथं बांधायचंय का?
तिथंच बांधायचं पप्पा, कळत बी नाही.
तो का तिकडे हात कुठे बघा त्याचा.
तर मित्रांनो, आज आम्ही असा एक युनिक व्हिडिओ बनवायला लागलोय भोंदू बाबाचा. तर ह्यांनी घेतलेला आहे भोंदू बाबाचा गेटअप. चिव झोपली आहे ना, तर 100% ह्यांना बघून चिव घाबरलीच असते. होय बरे, घाबरली असते का नाही?
चिव उठल्यावर मजा बघा, चिव किती घाबरते. चिव झोपली म्हणतो आम्ही काम चालू केले ना, तर म्हणलं रडायची.
अहो, पहिले ही लावायची असतात मिशा, मग ती टोप घाला.
नाही, ही जा लावायचं म्हणल्यावर ही झाकून जाणार नाही ना.
लावा मिशा.
त्याला गाडवी कशी बांधली यांनी. तर व्हिडिओ खूप छान असा कॉन्टेंट काढलेला आहे. परीनं फोडलं भांड, भोंदू बाबाची लावली वाट, असा हा व्हिडिओ आहे. तर प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला उद्या सकाळी ठीक 8 वाजता येणार आहे. आजच बनवणार आहे, आजच एडिट करणार आहे मी. पण हा व्हिडिओ उद्या पडेल बहुतेक. व्हिडिओचं काय टायमिंग नसतो, कोणता व्हिडिओ कधी बी पडतोय. पण हा व्हिडिओ तुम्हाला प्रगती गावारे यूट्यूब चॅनलवर बघायला मिळेल की काय आहे कॉमेडी आणि परीनं काय भोंदू बाबाची वाट लावली आहे.
निघते का नाही गाठ?
गाठ लई टाईट बांधली.
मी सोडू का?
सोडून न काय ते मला तर मी सुट नाही.
बघा किती गाठ बांधली. अहो, हात काढा की.
गाठ दावायची गरज आहे का?
बघू द्या की कशी गाठ मारली तुम्ही.
आता मी मारलेली नाही, ती कस्टमरला दिलेली. आपण एक जणाकडून आणलंय हे.
हा गेटअप.
मम्मी पप्पा कसं दिसायला.
बांधा लवकर.
थांब जरा.
डोळं बी दिसेना.
थांब की जरा, दम काढते का नाही? गेटअप चालू आहे म्हणल्यावर मागची थांब करे, थांब पोरगी ते इकडे जा. थांब हं. धर गं या पोरीला. धर हिला, धर.
हे.
हिला घेऊन जातो मी.
घाबर.
जा घरी.
बाबा, हे तुम्हाला घाबरते लेकरं.
येऊ नको आता इकडं, नाहीतर धरून घेईन बघ. जा घरी, घरी जा.
तर मित्रांनो, आता चिव घाबरतीये का नाही बघू आपण. तर ह्यांनी आतमध्ये गेटअप करतात, बघू आता काय आहे, कसं आहे, चिव घाबरते का नाही. झोपेत ना आत्ता सुटले. आमचं व्हिडिओ शूट बी आत्ताच झालंय. होय चिव्या, का करतो? हा, का करतो चिव्या? हा तू पप्पा.
बाबू पप्पा आहे ये इकडे. यो. या. या.
जा जा.
या. या.
ना.
ये इकडे या. चल चल पप्पा आहे बाळा. हे बघ, हे बघ. हे पिले, हो कपडे, हो ते कपडे काढले चल मला वाटतं माझ्याकडे जवळ येईल कॅमेरा. अरे बाळा ये की या या.
जा बाबा पप्पा.
अरे बाबा आहे पिल्या हो काढून टाकलं हो इकडे बघ.
पप्पा आहे की आपला पप्पा.
ए बाबड्या चो हे काढलं काढलं.
काढलं पप्पा.
या, चलो योग मासो ना या या.
पप्पा आहे की.
<laughs> नकच होणार लागली. परे काय करायली तू?
तो स्क्रिप्ट कसं
ते खुडा खुडा का करायला लागली स्क्रिप्टला? त्याच्यावर लिहू नको म्हणले ना तुला.
तिथं द्या ना.
तिथं नको लिहू, ती कामाचं वय एकदम शेवट, एकदम शेवट शेवट करतो का?
तिथं गिरगटा का?
एकदम शेवटून मागून तोक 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 तोक.
हे दादा लिहिलंय.
ऐकतच नाही बघा पोरगी. आणि तो ऍक्टिंग अजिबात काही सुद्धा चांगली केली नाही बाळा.
मला येण्यासारखं व्हायले बाबा.
चला द्या द्या काय सही बी काय लागते का?
माझं आहे. तुझं पण बटन.
काय वा
जिलेबी बटन.
काय
जिलेबी बटन.
सिल्वर वे बाळा दे त्यांच्याकडे दे सही कोट टाकून दे. घेतलं का बाळा? घेतलं मग चला मम्मीला जाऊया.
जिलेबी बटन आहे.
मला येत नाही काय नाही. चला तर चला आता आपल्या शॉपमध्ये चाललेलो आहे. आज पण काही ना काय ऑफर आहे, काहीतरी साड्या नवीन बघायला मिळतील. आ नवीन साड्या बघण्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आ टाकल्या लयच बारीक आलंय.
सिल्वर प्ले बटन लय बारकं आलं हो.
पण ती लय अवघड कॉपीराईट पडली.
हा हे मी काढते, बाकीच तू काढ.
काढ कापून दे तिला फक्त बाकीचं.
तू का पण
हा आता काढ हो का असं असं करून काढ.
दम बी निघा नाही, दुकानातच चालू केले. हा
थांब, हे काय आहे?
मला गार्डन
ए फाटल.
ती कशाला काढायची गरज आहे का?
आई तर चिकटलेलं आहे.
शेवड्या बाजल्यासारखे टाकल्या बाजल्या सर.
<laughs>
मम्मी हे करणार आहे.
काढ. थांबा हे आपण डायरेक्ट कापू.
एखादी वरी बसले असते. काय दिसाना तुम्ही बसलाय कसं तरी.
थांबा.
निघतंय का नाही?
हा, वड. काढ.
अरे परी, तुला कवा निघायचं?
ताकद पाहिजे त्याला अंगात, लय मोठं खावं.
अरे टाकल्या बाजूला सरकी जरा, एका साईडला बस की जरा. व्हिडिओ शूट करतोय. काय आलंय का बाय? नाही नाही नाही, काय आलंय?
थांब पर, थांब की हो. करा आता, काढ उचल.
अयो, नीट काढा, नीट, हळू हळू. लयच बारीक आले काय की? नाही, तेवढंच आहे. नीट कागद नीट काढ.
बारीक आहे.
किती कशी काढायली?
अरे थांबा की.
हे बारीकच आहे की.
हा, बारीक. रील्स तर म्हणजे.
काय दाव बरं.
औदुंबर प्रगती टेंभुर्णीकर.
दोघाच आहे ते.
पण मी त्याच्यावर करते व्हिडिओ.
बारीक आली साईज हा का तेवढीच आहे साईज? साईज तेवढीच आहे का बारीक आहे?
बारीक आहे, बारीक.
आहे ना? अय्यो, कचला आलं गे हलवा.
कुठं आलो?
कोणी यूट्यूब चॅनलवर आपल्या नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, का तर या चॅनलवर फक्त आपण दैनंदिन जीवन दावतो की बाबा परीच्या बाबतीत काय घडलं, चिवच्या बाबतीत काय घडलं, चिव किती धिंगाणा घालते, चिव कशाला घाबरते. आव तेव्हा का चालूच आहे कालवा आणि पाऊस चालू आहे बाहेर फीस फीस आणि पत्र्याच घर असल्यामुळे लय अंधार दिसतोय, लाईट चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बिग बॉस 70 दिवसाचा केलेला आहे. तर त्याच्या आधी थोडंसं मी सांगतो माहिती त्याच्याबद्दल, ऐका. सूरज चव्हाण 10 दिवसाच्या आत विनर आपल्याला करायचा आहे. तर त्याला वोटिंग कशी करायची? जिओ सिनेमा ॲप जर कोणी डाउनलोड केला नसेल तर जिओ सिनेमा डाउनलोड ॲप करा. तिथं बिग बॉस म्हणून सर्च करा मराठी, की लगेच तिथं शो दिसतंय आणि शो दिसला की त्याच्यावर तुम्ही टच करा. त्याच्यावर टच केला की बिग बॉसचा शो चालू होतोय. आता शो चालू झाल्यानंतर वरती असं स्लाइड करायचं. स्लाइड केल्याच्या नंतर तुम्हाला ऑप्शन येते बघा, आप वोटिंग करा असं लिहिलेलं आहे तिथं. त्या वोटिंगवर टच करायचं. मग तिथं 5-6 जणांचे फोटो दिसतात. त्याच्यावर जाऊन सूरज चव्हाणला वोट करा. माझी इच्छा आहे की तो बिग बॉसचा विनर व्हावा. का व्हावा, कशामुळे व्हावा, मी ह्याच्या आधी एक व्हिडिओ बनवलेला आहे. का तर खूप व्यक्ती एकदम साधारण निर्मळ मनाची आहे आणि निराधार बिगर आई वडिलाची आहे आणि खूप मोठा स्ट्रगल आहे त्याचा. बऱ्याचशा लोकांनी त्याला हेट केलं होतं, पण आज पूर्ण महाराष्ट्र त्याच्या पाठीमागं आहे. आम्ही पण आहे. मी तर माझ्या दोन नाही तीन तीन मोबाईलवरून वोटिंग करतोय. वोटिंगचा टाईम आला, ज्याचं त्याचं जवळ असेल तर मी मोबाईल हातात घेऊन त्याला मी वोटिंग करतोय. आमच्या घरात 2-4 मोबाईल आहेत, मी सगळ्यांच्या मोबाईलवरून वोटिंग करतोय त्याला. तुम्ही पण करा. तर अजून महत्त्वाचं म्हणजे आपले 4 चॅनल आहेत. आतापर्यंत आपल्याला 3 सिल्वर प्ले बटन आलेले आहेत. चौथं येईल, पण आता त्याला वेळ लागेल का तर त्याची जरा रिचिंग कमी आहे. 35,000चा अकाउंट आहे.
पण माझं येणार आहे.
हा, आणि प्रगती गवारे आयडी आपला सगळ्यात टॉपचा आयडी आहे, ज्याला 8.5 लाख फॉलोअर्स क्रॉस झालेले आहेत. तर त्याच्यावर तुम्ही जावा, कंटिन्यू कॉमेडी आहे. आज व्हिडिओ टाकलेला आहे भोंदू बाबा, फुल कॉमेडी आहे. भोंदू बाबाची वाट लावून टाकली आहे परीनं. तर तुम्ही जाऊन टच करा आणि तो व्हिडिओ बघा. तर ओके, बाय बाय.